हा चला सखाराम लेकूरवाले, तुमची ड्युटीवर जायची वेळ. अरे कसली ड्युटी, माझी इकडे ड्युटीवर जायची वेळ झाली आणि यांच्या घरातले कामे काही संपत नाही. घरातले कामे संपले तरी नटापट्टा काही संपायचा नाही. आणि हे साहेब लोक, हे साहेब लोक पोलीस स्टेशनच्या ड्युट्या कमी आणि आपल्या बायकांच्या ड्युट्या जास्त लावून ठेवते. आता काय याच्या बायका राखाले हवालदार झालो मी, सगळा हवालदारचा हवालदार करून ठेवला आहे. आणि यांच्या वेळेवर होत नाही. आणि यांच्या बायका, यांच्या बायका पण लय हुशार. याच्या बायकाला जर तयार करायला ब्युटी पार्लरला, तर ब्युटी पार्लरला जायच्या आधी फक्त माझी आठवण येते. म्हणतात कशा सखा मार्केटला जायचं आहे. आता त्या ब्युटी पार्लर मधून निघाल्यावर डायरेक्ट मलाच विचारतात, सखा मी कशी दिसते? असा डायरेक्ट तोंडावर म्हणावा, अव लावडीन वाणी दिसते. अव तू कशी दिसते त्याच्याशी मला का देत घेणार? तुझ्या नवऱ्याला विचार तू कशी दिसते तर, म्हणून तर तो राव राव माझ्या बरं पाठवते. पण त्या तरी पाडवल्या, त्या तरी परवडल्या, नाही तर हा आमचा बोग्यांबो एकदा तर तो मिस्टर इंडियाचा तरी बोग्यांबो म्हणल, बोग्यांबो खुश हुआ. पण या बोग्यांबोले कधी खुश झालेलं बघितलं नाही. चला हा बोग्यांबो यायच्या आधी आपणच इथून मिस्टर इंडिया झालेला बरा, नाही तर काय करणार नाही.
थांबा, थांबा, इकडे व्हा. आधी इकडे व्हा.
हो आता ड्युटीवर जायला उशीर होतोय तरी तुझं ऐकत बसतो. बोल बोल, हा, आपलं सांग म्हटलं.
आज मला तुमच्याशी अत्यंत महत्वाचं बोलायचंय.
काय महत्वाचं बोलायचं आहे?
आज मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय.
प्रश्न बघा, विचार काय प्रश्न आहे?
मला आधी सांगा, मला आत्ताच्या आत्ता सांगा, मला मूल कधी होणार?
एक तर त्या लोड शेडिंग मुळे त्या मिलचा तरी भोंग्या वाजणार नाही, पण मला मूल कधी होणार ही कॅसेट वाजायला तुझी बॅटरी कधी डाऊन झालेली बघितली नाही. कदा ना कदा आवरेजला परत फुलत दाखवते ना.
हो, माझं ऍव्हरेज आणि माझं कव्हरेज दोन्ही नेहमी फुलच असतात. तुमच्यासारखी अशी उतरलेली बॅटरी नाहीये माझी.
एकदा त्या बलात्काराला विलयभंगाची कलम लावता येईल, त्या भुरट्या चोराला दारुड्याची कलम लावता येईल, पण इथं असला कुठलाच प्रकार चालत नाही. आणि हा एकच काम नाही माझ्याकड, ड्युटी पण आहे म्हटलं.
हे बघा, मला मूल होण्याच्या आड तुमची ही जर ड्युटी येत असेल ना तर सोडून टाका नोकरी, नाहीतर सहा सात महिन्याच्या सुट्ट्या घ्या, पण मला लेकरू झाल्याशिवाय तुम्हाला कुठेही जाता येणार नाही.
हा ए बाई, तुमची पोरं पुराणाची गाडी रूट सोडून पळत चालली म्हटलं.
आणि मला मूल होईपर्यंत ती तशीच पळत सुटणार आहे.
नाही आता तुझं काही चुकलं नाही म्हणा. ज्यांना हक्काचा सुद्धा नवरा राहत नाही अशा कुवाऱ्या पोरी तीन चार महिन्याचा गणपती मांडून नंतर विसर्जनाची ट्रायल घेऊन बघतात. त्यात काही तुझी मागणी बेकायदेशीर नाही. चल तुझी केस आता बोर्डावर घेऊनच टाकतो.
अहो, बोर्डावर नाही काही, बेडवर घ्या ना.
हा मग कधी? ए, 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 बाई, तुझ्या का इंटरनेट हा एकच प्रोग्राम फिट आहे का?
आता या क्षणी चला ना.
कधी फेसबुकचा व्हॉट्सअपचा वापर करत जा ना.
अजिबात करणार नाही. जोपर्यंत मला मूल होणार नाही तोपर्यंत माझ्या चॅनलवर एकच कार्यक्रम सुरू राहणार, मला मूल कधी होणार. ओ सखाराम लेकूरवाळे, थोडीशी तर लाज शरम ठेवा.
हा कसली शरम
कसली? अरे बाबा, पाच वर्ष झालीत आपल्या लग्नाला, अजून घरात पाळणा हललाय.
तर मग
आजूबाजूचे लोक आता मला नावं ठेवायला लागले. हा,
मग त्यात काय झालं?
त्यात काय झालं?
हा
अरे थोडीशी तर लाज शरम ठेवा.
कशाची?
अरे पाच वर्ष झाले मला मूल झालं नाही, लोक मला नाव ठेवायला लागले. मग याचा दोष कुणाचा आहे?
मला काय माहित कोणाचा दोष आहे? मेहनत तर होतच आहे ना.
हे बघा, तुम्हाला सांगून ठेवते, हा सगळा दोष तुमचा आहे, माझ्यात काहीच फॉल्ट नाही, लक्षात ठेवा.
हा हा असा एवढा कॉन्फिडन्स कसा?
हा कसं म्हणजे आपल्या गाडीची टेस्ट ड्राईव्ह मी आधीच घेतली आहे.
ड्राईव्ह झाली आहे. ड्रायव्हर कोण आहे? ड्रायव्हर कोण आहे सांग.
अरे का कसला ड्रायव्हर कोण आहे काय म्हणून विचार.
मग आता टेस्ट ड्राईव्ह झाली आहे म्हटली का मग?
अरे बाबा, माझ्या गाडीची टेस्ट ड्राईव्ह मी आधीच घेतलीये, याचा अर्थ मला मूल होऊ शकतं की नाही होऊ शकत याच्या सगळ्या तपासण्या मी आधीच केल्या.
कधी? लग्नाच्या आधीच?
अरे बाबा, लग्नाच्या आधी नाही, मागच्या महिन्यात मागच्या महिन्यात डॉक्टर निसंतानी मॅडमकडे गेली होती.
हा
त्यांच्याकडे जाऊन मी आपले सगळे चेकअप करून घेतले आणि त्यात माझा रिपोर्ट आलाय. बघायचंय? दाखवू?
आता मला काही दाखवू नको, मला ड्युटीवर जायला उशीर होतोय, येतोय मी.
आ हो,
का हो का हो?
इकडे. अरे तुम्हाला काहीच वाटत नाही का? पाच वर्ष झाले अजून मुलं होत नाही.
हा
अरे तो तो माहितीये का बोरकरचा संजू?
कोण तो संजू?
हा,
अगं त्याला लहानपणी आम्ही डिमलाईट बनायचो, डिमलाईट.
अच्छा
मागची पाच वर्ष झाली तो लग्नासाठी फिरत होता मुलगी पाहायला, पण कुणी त्याला मुलगी द्यायला तयार नाही. आता कोण्या त्या मुलीचं नशीब करा म्हणून त्या डिमलाईटले बायको भेटली. मग
अच्छा अच्छा, म्हणून तो डिम लाईट आणि तुम्ही एवढा मोठा हॅलोजन नाही.
मग हा
जानेवारी मध्ये लग्न झालं ना त्याचं, नोव्हेंबर मध्ये पोरगाई झाला, बारा महिन्याच्या आत पाळणा हलवला.
मग
मग मला सांगा, डिम लाईट तो का तुम्ही? हा,
हा तर काय झालं? अगं कसं आहे, सांसारिक सुखाचा जर आनंद घ्यायचा असेल तर उशिरा मुलं झालेली बरी. आणि शिवाय त्यानं लग्न आधी टेस्ट केली असतील मुलं होणार की नाही म्हणून. मी केली का तुझी?
स्वतःचा कमकुवत लपवण्यासाठी लपवण्यासाठी हे अशा आडमार्गाने जात आहे, काही कळत नाही मला.
हा
हा, ड्युटीवर जाताय म्हणे. बरं, आता.
ते सोडा, मला ना आता तुमच्याशी एका महत्वाच्या विषयावर बोलायचं.
हा विषय दुसरा आहे.
दुसरा विषय
ठीक आहे मग वाचलो रे बाबा.
वाचले नाही?
हा हा
नाही वाचले नाही. आधी मी तुमची एक जनरल नॉलेजची टेस्ट घेणार आहे.
जनरल नॉलेज अगं त्याच्यामध्ये आपण अव्वल अव्वल.
अ अव्वल.
हा
आधी मी टेस्ट घेईल मग ठरवील तुम्ही अव्वल आहात की फेल आहात ते.
ठीक आहे मग विचार.
हा मला सांगा, म्हणजे साधे साधे तीन चार प्रश्न विचारते.
हा
मला सांगा, सर्वसाधारणपणे पुरुष मंडळी पॅन्ट कुठे घालतात?
हे काय कमरेत मग
असं वा वा, हुशार आहात हुशार आहात. चला आता प्रश्न दुसरा, शर्ट कुठे घालतात?
जनरल. हा अगं अंगात.
अरे वा, खरंच हुशार आहे माझा नवरा.
मग हा अगं काय वेळासारखे प्रश्न विचारून राहिले, डोक्यातच घालणार ना टोपी.
तिसरा प्रश्न, टोपी कुठे घालतात? सही जवाब, अगदी बरोबर उत्तर दिलं.
मग हा मग अगं विचार विचार.
आता शेवटचा प्रश्न, मोजे कुठे घालतात?
पायात. हे सगळं तुझ्यामुळे होतं. वेळेवर तयारी करून द्यायची नाही मग ड्युटीवर उशीर होतो, त्याच्यामुळे होतो कधी कधी कुठं कुठं.
असं हातात मोजे घालतो हा माणूस. अशा मूर्ख माणसाशी लग्न केलंय मी, अशा मूर्ख माणसाशी. मला ना तुमच्याशी लग्न करणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती. आधी नवीन नवीन लग्न झालं तर केवढे गुलुगुलू बोलायचे, म्हणायचे कसे, डार्लिंग डार्लिंग मी तुला युके ला फिरायला घेऊन जाईन.
नेलं नाही का?
हो नेलं ना.
मग
तुमच्यासोबत ते तुमच्या युके ला गेल्यावर कळलं की तुमचं युके म्हणजे हे उमरेड करंडलाय म्हणून.
नाहीतर काय तुला युनायटेड किंगडमला जायचं होतं का?
हा युनायटेड किंगडम म्हणे, लायकी तरी आहे का?
हा
थोबड ना युनायटेड किंगडमला जाणाऱ्याची. तुमच्याशी ना लग्न करून आपल्या पायावर दगड मारून घेतला मी. रोज रोज विचार करते, माझा नवरा ड्युटीवरून येईल, माझ्याशी दोन प्रेमाच्या गोष्टी करेल म्हणून छान तयारी करते, मेकअप करते, नट्टापट्टा करते आणि तुमची वाट बघते. आणि हे ड्युटीवरून आले, गिळलं की झोपले, घरी असल्यावर ड्युटीवर जायची घाई, ड्युटीवरून आले की झोपायची घाई. अशाने लेकरू होणार कसं?
काय करू ना कसं बघू.
म्हणजे
अगं लग्न आधी एकदम एटम बॉम्ब दिसायची,
ॲटम बॉम्ब दिसायची आणि आता
अगळ बॉम्ब दिसते. अगं जेव्हा बघायला आलो तेव्हा चांगली चंद्रमुखी होती, लग्न करून आणलो सूर्यमुखी झाली आणि आता ज्वालामुखी.
खबरदार खबरदार मला ज्वालामुखी वगैरे म्हटलं तर एखाद दिवशी अशी फाटीन की नाही, अशी फाटीन की नाही की माझ्या लावा रसात पार भस्म करून टाकीन, लक्षात ठेवा.
फाटून पाय बरं
मी जर फाटली ना सखाराम हवालदार तर पळायला जागा सापडणार नाही तुम्हाला, लक्षात ठेवा. जा जा तुमच्या ड्युटीवर, काही अर्थ नाही तुमच्याशी बोलून, काहीच फायदा नाही.
झाला.
ओ का काही मजा केला. का रुतवा फुगवा सुरू. आता रुतवा ठीक आहे पण फुगवा किती? ए भारती,
हात लावू नका.
ए भारती,
दुरून बोला.
ए भारती,
Don't touch me.
बापा आता टच नाही करणार तर पोरगा होईल कसा?
हो, ते बरोबरच आहे म्हणा.
मग अगं तुला काय म्हणायचं आहे?
ओके ओके, टच.
अगं तुला काय वाटतं का मला ड्युटीवर खूप करमते? अगं अजिबात नाही. मलाही वाटतं की मी माझ्या बायकोला वेळ दिला पाहिजे, आपल्यालाही मुलबाळ झालं पाहिजे. पण काय करणार, पोटा पाण्याचा प्रश्न आहे ना, ड्युटी करावंच लागते. अगं मला असं सतत वाटत राहते की माझी बायको, माझी भारती माझ्या अशी बाजूला बसलेली असायला पाहिजे. हो, आणि तू जर माझ्या बाजूला बसलेली असशील ना तर माझ्या मनाला असं लय बरं वाटतंय बघ.
करा.
हो, मनाला काही उमजत नाही, या मनाला काही उमजत नाही, ड्युटीवर असल्यावर, ड्युटीवर असल्यावर अगं लय बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर. अगं लय बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर. मनाला काही उमजत नाही, या मनाला काही उमजत नाही, ड्युटीवर असल्यावर, ड्युटीवर असल्यावर अगं लय बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर. अगं लय बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर. गाडी झाली सूट साडी, गाडी दिसतेस लयच भारी, गाडी झाली सूट साडी, गाडी दिसतेस लयच भारी. कळना काही राहत नाही, कळना काही राहत नाही, गालात हसल्यावर, गालात हसल्यावर.
अगं लय बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर, अगं लय बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर. मला कळालं मनातलं सार,
माझ्या काय
मला कळालं मनातलं सार, तुला हवी तर तीन चार पोरं. मला कळालं मनातलं सार, तुला हवी तर एक दोन पोर. आता मी शांत बसणार नाही, आता मी शांत बसणार नाही, तुला मिठीत घेतल्यावर, तुला मिठीत घेतल्यावर. अगं लय बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर, अगं लय बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर. मनाला काही मुदत नाही, मनाला काही मुदत नाही, ड्युटीवर असल्यावर, ड्युटीवर असल्यावर. अगं लय बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर, अगं लय बरं वाटतंय मला तू माझ्या जवळ बसल्यावर. ट्रकले टू व्हीलर आदळल्यासारखं वाटलं.
तुम्ही ओके आहात ना?
हो हो ओके, हो आता
हा ठीक आहे ठीक आहे. मग आता बरोबर ना? आणि आपलं आता ठरलं, आता आपल्या दोघांचं पक्क ठरलं.
हो काय पक्का ठरलं.
आता आपलं फक्त एकच मिशन.
आ आता आपलं एकच मिशन आणि आपल्याला हवेत गोपी किशन.
बरोबर.
हा
तेव्हा आता तुमच्या साहेबांना फोन करून सुट्ट्या मागून टाका, ठीक आहे?
हा
आणि तो तुमचा साहेब राहून राहून फोन करतो.
हा हो हा
आता त्याचा फोन आला अजिबात उचलायचा नाही, आणि उचललाच तर सांगून टाकायचं येत नाही जा म्हणून.
हा तसंच आता जरी साहेबांना जरी फोन केला ना, सरळ सांगणार येत नाही जा.
अरे वा, शाबास.
का मजाक हो का हवालदारो?
हो, तुमचा वाजत आहे.
काय तर माझा काय वाजत आहे?
अरे तुमचा वाजत आहे. अरे तुमचा फोन वाजत आहे.
हा असं सांग ना, तुमचा वाजत आहे. अरे साहेबाचा फोन आता उचलून घेतो.
हा साहेबांचा आहे.
अगं नाहीतर तो मग पुन्हा पुन्हा फोन करेल ना.
बरं, पण सुट्टी मागा, सुट्टी.
आता मागतो. हॅलो,
काय झालं?
कानातून रगत निघाल एवढ्या जोरानं बोलत आहे.
फोन सुरू आहे.
हा हॅलो, येस काय? येस येस, झाली सर तयारी, मी लगेच आलो सर.
अरे सुट्टी, सुट्टी माग.
सर दहा मिनिटामध्ये पोहोचलो सर. हो हो सर, हो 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 सर.
अरे सुट्टी, धोकेबाज चालवा.